कोकणातील विशेष फळ म्हणजे आंबा. चवीला गोड व रसाळ असणाऱ्या आंब्यावर सध्या बदलत्या वातावरणाचा परिणाम होताना दिसत आहे. कोकणात पडणाऱ्या अवकाळी पाऊस, दाट धुके आणि सततचे होणाऱ्या वातावरणीय बदलामुळे आंब्याचा मोहर आता काळा पडण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. यामुळे आता आंबा पिकावर किडांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत आहे. सध्या कुठे झाडाला फुलोरा येण्याची व आंबे येण्याची प्रक्रिया ही सुरू होती, अशातच बदलत्या हवामानाचा फटका हा आंबा पिकाला झाला आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच पडलेल्या अवकाळी पावसामुळे तयार झालेल्या छोट्या कैऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचे चित्र दिसून येत आहे. सतत बदलत्या वातावरणामुळे फळांचा राजा आंब्याला आता मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. एकंदरीत या सर्व बाबींकडे पाहता कोकणातील आंबा व्यावसायिक आता संकटात सापडलेला आहे.
अ, कोकणामध्ये मध्यंतरी अवकाळी पाऊस पडला, यामुळे आंबा पिकाला अ, फटका बसल्याचे चित्र दिसून आले. काय सध्या आंबा परिस्थिती?
अवकाळी पाऊस अ, जानेवारीच्या नऊ नऊ तारखेला, दहा तारखेला, नऊ तारखेला तो जास्तीच रात्री साडेबाराच्या नंतर जो पडला तो तीन एक तास तरी पाऊस रात्रभर पडत होता आणि भरपूर प्रमाणात पाऊस पडला. सकाळी पण पाऊस बारीक बारीक पडत होता. त्याच्यामुळे ज्या हापूसच्या कलमांना जो मोहर आलेला होता तो संपूर्ण नव्वद टक्क्याच्या वरती अं, काळा पडलेला आहे. त्याला त्याला बुरशी आलेली आहे आणि तो सगळा मोहर बाद झालेला आहे. आणखीन ह्या थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे अं, अ, पहिला जो सुपारी आणि पोपळ्या एवढा जो आंबा झालेला होता त्याची फा फार प्रमाणात गळ होते आणि शेतकरी संकटामध्ये आहेत, फार विवंचनेत आहेत. ते सरकारने ह्याच्यावरती आणि कृषी विद्यापीठवाल्यांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन त्याच्यावरती आता नवीन मोहर येतो त्याच्यावरती औषध काढलं पाहिजे. थ्रिप्सचा मोठा अटॅक आहे, तो थ्रिप्स काय मरत नाही, ह्या केमिकलच्या औषधाने तो मरत नाही आणि त्याला ते बायोकेमिकलची औषधं आहेत ती आम्ही वापरतो आहे, पण त्यानेसुद्धा त्याचे रिझल्ट मिळत नाहीत. काय तो दोन दिवस सुप्तावस्थेमध्ये दिसतो, परत तो जागृत होऊन परत तो मोहरावरती फिरायला लागतो आणि तो मोहर खातोय आणि सगळ्या आंबा आंब्याची आलेल्या बारीक साईज जे आहेत त्याची तो वाट लावतो. ते सर शासनाने याच्यावरती लक्ष द्यावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.